सर्वांना कवठेसार नागरिकांना माझा सलाम. आणि मी प्रथमतः मी कवठेसार नागरिकांचं आभार मानतो. आणि सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी अ, बराखा प्रार्थना भवन अ, याचा पहिला वर्धापन दिनानिमित्त आम्ही आध्यात्मिक कार्यक्रम ठेवला होता आणि त्या कार्यक्रमाला आम्हाला गावातील काही मान्यवरांचं सहकार्य मिळालं आहे. ते कोणाकोणा सहकार्य मिळाले ते आम्ही तुम्हाला सांगणार आहे. प्रथमतः मी तुम्हाला सांगतो इच्छितो की आमचा जो कार्यक्रम होता तो जहीद विकास सोसायटी व मसू मसुदी या रोडवर घ्यायचा होता आम्हाला, परंतु पावसामुळं आम्ही तो कार्यक्रम अ, मसुदीमध्ये नेला. आणि प्रथमतः मी बशीर फकीर चाचा यांचं मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला कोणती नियम व अट न घालता अ, ते मशिदीचा हॉल आम्हाला कार्यक्रमासाठी वापरायला दिला. यावरून आम्हाला असं कळते की अ, चाचांच्यामध्ये अ, सर्व धर्म समभाव ही भावना फार मोठी त्यांच्यामध्ये कार्य करत आहे. त्याबद्दल देखील मी त्यांचा आभार मानतो. आणि विशेष सहकार्य जे लाभले आहे तर मी तुम्हाला त्यांचे नाव सांगतो. पोपट अण्णा भोकरे जे कवठेसार गावचे लोकनियुक्त सरपंच आहेत, त्यांनी अ, विशेष देणगी देऊन या कार्यक्रमाला आम्हाला सहकार्य केले आहे. तसंच तुम्हाला मी सांगतो, शिवगोंडा श्यामगोंडा पाटील दादा जे ग्रामपंचायत सदस्य आहेत, तसेच संतोष शंकपाळ, ऋषभ मगदूम ते देखील ग्रामपंचायतचे सदस्य आहेत आणि राजगोंडा कलगोंडा पाटील या लोकांचं आम्हाला विशेष सहकार्य लागले आणि या लोकांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि आणि एक मी तुम्हाला सांगतो की आमचे जे लोकनियुक्त सरपंच आहेत अ, पोपट ढोकरे, एक सहा महिन्याच्या पूर्वी त्यांच्याकडे मी एक काम घेऊन गेलतो मंदिरासाठी, तर त्या मंदिराला देखील त्यांनी एक मोठी रक्कम देऊन आम्हाला सहकार्य केलं होतं. त्याबद्दल देखील मी त्यांचा आभार मानतो. आणि ह्या वरील मान्यवरांसाठी मी देवाकडे प्रार्थना करतो की त्यांचे देखील देवानं काळजी घ्यावं आणि त्यांच्या घरातील अडीअडचणी देव अ, ते दूर करावं आणि खरोखर या लोकांना देव त्याच्या स्वर्गीय आशीर्वादानं भरावं ही देवाकडे मी अ, कळकळीची विनंती करतो. आणि प्रथमतः मी बाहेरील गावातील जे देणगी आहेत त्यांचं मी नाव वाचतो. तर ह्या कार्यक्रम बघा, सूरज पांडव कुंभोज, विठ्ठल हराळे कुंभोज, सुभाष सुहासे कुंभोज, शाहुल भोकरे भोसले गांधीनगर, अजित हैर वाळवा, सद्गुरू केंगार सोलापूर, आकाश देसाई सोलापूर, राजेश भोरे टेलर कुंभोज, आदित्य उत्तम घाटगे कुंभोज, अक्षय अरविंद गुटकिंडे उमळवाड ह्या लोकांनी देखील आम्हाला देणगी घेऊन सहकार्य केले. या त्यांच्या देणगीबद्दल आम्ही त्यांचं आभारी आहोत. आणि आम्ही या लोकांची देवाकडे प्रार्थना करतो की देव त्यांच्या कुटुंबाला स्वर्गीय आशीर्वादानं भरावं आणि त्यांनी जी देणगी दिल्यात देव त्यांचं ऋणी न राहावं. मी देवाकडं कळकळीची प्रार्थना विनंती करत आहे. तसंच कवठेसार गावातील बाकीचे जे देणगी आहेत त्यांचं मी तुम्हाला नाव असून दाखवतो. आपले भोसले गुरुजी आहेत, त्यांनी देखील आम्हाला विशेष सहकार्य केले. च वसंत चंद्रकांत पाटील, चंद्रकांत बाळगुंडराव पाटील मोरे मिस्त्री, अमित दिलीप पाटील, सागर दादासो पाटील, धर्मेंद्र बाळू धनगर, सुभाष महादेव चौगुले, प्रकाश खांडेकर, अनिल आप्पासो सुतार, राहुल भाऊसो पाटील, संजय आप्पासो पाटील, देवाप्पा दादू मगदूम, राहुल रावसो भुकरे, काकासो अण्णा पाटील, चन्नाप नागोळ, विकास रामगोंडा पाटील, मौलाचाचा जनगोंडा पाटील, चेअरमन भाऊसो रामगोंडा पाटील, शरद चाकर, सलीम बाबासो मुलानी, मंगेश काशीनाथ आडसुळे, तेरदाळे सर आहेत. तसंच तानाजी संगपाळ, शिवाजी गणपती भोसले, अमित शांतीनाथ नांदेकर, राजू संगपाळ आणि जमनीताई या सर्वांनी आमच्या कार्यक्रमाला देणगी घेऊन आमच्या कार्यक्रमाला हात लावल्यात. त्या देणगीबद्दल आम्ही बराखा प्रार्थना भवन कवठेसार यांच्या वतीने आम्ही आभार मानतो. आणि ह्या सर्वांसाठी आम्ही देवाकडं प्रार्थना विनंती करतो की देव त्यांना त्यांच्या स्वर्गीय आशीर्वादानं भरव आणि त्यांनी जे आम्हाला जे मदत केल्यात देव त्यांचं ऋणी न राहावं. तर तुम्हाला आम्ही अनेक गोष्ट सांगतो की ह्या क कार्यक्रमाला हां विशेष सहकार्य लाभले. त्याच्यामध्ये तुम्हाला एक नाव घ्यायचं राहिलं, सुभाष परसू माने यांनी देखील आम्हाला विशेष सहकार्य केल्यात. मी त्यांचं नाव घ्यायला विसरलो, देव मला क्षमा करो. आणि खरोखर मी चाचांचं आणि नानांचं खरोखर या कार्यक्रमात जे सहकार्य आले त्याबद्दल मी यांचा आभार मानतो. आणि जे त्यांनी आम्हाला जी मदत केल्या येणाऱ्या काळात आम्ही त्यांची परतफेड आम्हाला जसं करायला मिळेल आम्ही प्रयत्न करू. आणि खरोखर आम्ही देवाला प्रार्थना करतो की देव त्यांच्या राजकीय कामाला यश देवो. प्रे लॉर्ड, देवाची स्तुती असो.